मंडळी, यंदाचा पावसाळा चांगला असेल असं राज्यातील अनेक हवामान तज्ज्ञांनी स्पष्ट केलं आहे. असं असलं तरी ग्रामीण भागातील शेतकरी आजही पावसाळ्यातील नक्षत्रांवर भरोसा ठेवतात. नक्षत्रांचं वाहन कोणतं, त्यानुसार शेतकरी पावसाच्या आशेवर असतात. उद्या शनिवारपासून रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. बऱ्याचदा रोहिणी नक्षत्रात थोडा पाऊस पडला तरी मृग नक्षत्र कोरडं जातं, असं मागील चाळीस वर्षाचा अनुभव शेतकऱ्यांचा आहे. यंदा सात जूनला मृग नक्षत्र सुरू असून त्याचं वाहन कोल्हा आहे. म्हणजे सात जूनला सूर्याचा मृग नक्षत्रात प्रवेश होईल. त्यानंतर एकोणतीस जूनला आर्द्रा नक्षत्र सुरू होत असून त्याचं वाहन मोर आहे. अलीकडच्या दोन चार दशकांचा विचार करता बऱ्याचदा पेरण्या आर्द्रात झाल्याचं दिसून आलं. पाच जुलैला पुनर्वसू नक्षत्र सुरू होत असून त्याचं वाहन हत्ती आहे. एकोणीस जुलैला पुष्य नक्षत्र सुरू होत असून त्याचं वाहन बेडूक आहे. बेडूक वाहनाचा विचार करता या नक्षत्रात बऱ्याचपैकी पे पाऊस होईल असा अंदाज शेतकरी लावतात. तीन ऑगस्टला आश्लेषा नक्षत्र सुरू होणार असून त्याचं वाहन गाढव आहे. सोळा ऑगस्टला मघा नक्षत्र सुरू होणार असून त्याचं वाहन कोल्हा आहे. तीस ऑगस्टला पूर्वा नक्षत्र सुरू होणार असून त्याचं वाहन उंदीर आहे. तेरा सप्टेंबरला उत्तरा नक्षत्र सुरू होणार असून त्याचं वाहन हत्ती आहे. उत्तरा नक्षत्रात पाऊस झाल्यास हंगाम चांगला येतो अशी शेतकऱ्यांना पूर्वापार आशा आहे. सव्वीस सप्टेंबरला हस्त नक्षत्र सुरू होणार असून त्याचं वाहन मोर आहे. दहा ऑक्टोबरला चित्रा नक्षत्र सुरू होणार असून त्याचं वाहन म्हैस आहे. पूर्वापार चालत आलेल्या संकेतानुसार पूर्वा नक्षत्रात पोळा आल्यास हंगाम चांगला येतो असं शेतकऱ्यांचं अनुभव आहे. खानदेशी भाषेत पुरभे बैलात जेवल्यास हंगाम चांगला येईल हा शेतकऱ्यांचा अनुभव बऱ्याचदा खरा ठरला आहे. यामुळे यावर्षी चांगला पाऊस होईल अशी आशा बाळगण्यास हरकत नाही. असेच पावसाविषयक आणि शेतीविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.